नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका तुम्ही लवकरच तुमच्या भेटीला येणार आहे, पण त्याचे प्रोमो तुम्ही बघितले असतील आणि त्या प्रोमोवरनं तुम्हाला बरेच अंदाज बांधायला जमले असतील नसतील, म्हणून आज माझ्यासोबत तुम्हा सर्वांची लाडकी मानसी आहे. स्वागत आहे तुझं लोकमत फिल्मीमध्ये सगळ्यात आधी. आणि खूप छान लूक आहे खरं तर. कसा वाटतोय तुला स्वतःला? कारण ते कॅरेक्टर म्हटल्यावर तो ऑरा आला पाहिजे. सो तुला त्या लुकमधनंही तो ऑरा जाणवतोय का?
Definitely, definitely. कारण मला ना स्वतःला पर्सनली असं वाटतं, की तुम्ही कुठलीही व्यक्तिरेखा जेव्हा साकारत असता ना, तेव्हा तुमचा लूक जो असतो ना, तो व्हिज्युअली लोकांपर्यंत पहिला पोचतो. रादर दॅन तुम्ही काय पोर्ट्रे करताय ॲज अ कॅरेक्टर, कसा अभिनय करताय किंवा कसं बोलताय, काय हातवारे करताय, ह्याच्याही पेक्षा तुम्ही कसे दिसताय हे सगळ्यात पहिलं रजिस्टर होतं प्रेक्षकांना. त्यामुळे लूक, तुमची वेशभूषा जी आहे ती खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करते तुम्ही जे कुठलं व्यक्तिरेखा साकारताय ती लोकांपर्यंत पोचायला. आणि मला असं वाटतं ह्या कॅरेक्टरच्या बाबतीत सुद्धा तसंच आहे. कारण तसं बघायला गेलं तर सिरियल अजून ऑन एअर यायची आहे. ओके, सो गायत्री हे कॅरेक्टर ॲक्च्युली इन पर्सन कसं आहे ह्याचा लोकांनी अंदाज बांधला आहे, पण ती दिसते कशी हे पहिल्या लुकमध्ये लोकांना कळलं आहे. आणि त्याच्यातनं एवढा अंदाज लोकांनी नक्की बांधला आहे की ती खूप ॲरोगंट आहे. सो त्याच्यात पण मला असं वाटतं की हा जो अख्खा गेटअप आहे ना, ह्याचा खूप मोठा रोल आहे. आणि मला स्वतःला पर्सनली बेसिकली साड्या खूप आवडतात आणि त्या खूप नीटली ड्रेप केल्या असतील ना, तर खूप क्लासी दिसतात. आणि त्याचा उपयोग मला वाटतं आमच्या ज्या डिझायनर आहेत त्यांनी ह्या गायत्रीच्या लुकसाठी करून घेतला, जो मला फायद्याचा ठरतोय.
अर्थात पण कुठेतरी ॲरोगंट तू दिसतेच आहेस, पण तुला गुरु आणि शिष्याचं असं हे नातं आहे आणि त्या शिष्याच्या मागे तू फार हात धुवून लागलीस. ती तुला नकोय, पण ती का नकोय ह्याचं कारण आम्हाला जाणून घ्यायचंय. का एवढं तुला ती आल्यावर इरिटेट होतं?
खरं तर ते तुम्हाला सिरियलमधनं हळूहळू बघायला मिळेलच, पण तूर्तास मी एवढं सांगेन की गायत्री हे जे कॅरेक्टर आहे ना, हे एक माइंडसेट आहे खरं तर. तिला ना मुळात आपल्या पुढे कोणीही जिंकलेलं नको आहे. आणि आता होतंय कसं की हे जे नवीन कॅरेक्टर जे येतंय आपलं मानसी, ती बहुधा रेकॉर्ड ब्रेक करणार आहे, म्हणजे ऑलमोस्ट हरवल्यासारखं झालंय ना, मग ते कसं डायजेस्ट होईल? नाहीच, गायत्रीला पचणारच नाही ते. सो ते एक मेन कारण आहे दोघींमध्ये थोडं एक काय म्हणू आपण विस्तव जाण्याचं. ते एक अतिशय महत्त्वाचं कारण आहे की माझ्या समोर कोणीही नाही हे जे आहे तो भ्रम तुटणार आहे का तसाच राहणार आहे, काय होणार आहे ते सिरियलमधनं कळेल.
ओके. पण गायत्रीच्या आयुष्यात असा काही किस्सा घडलाय का, की ज्यामुळे ती म्हणते, की मला सतत ते हरवण्याचं जे काही आहे, ते तिला हरलेलं बघायचं नाहीये कोणाला. सो असा गायत्रीच्या बाबतीत काही किस्सा घडलेला आहे तिच्या आयुष्यात?
किस्सा म्हणण्यापेक्षा ना आपण असं म्हणूया की आपला आयुष्यातले जे अनुभव असतात ना, बॅक स्टोरीज आपल्या, ते कुठेतरी थोडं कारणीभूत आहे याला. कारण काय होतं ना, आपल्याकडे पण आपण घरात जसं बघितलं ना तर एक अर्थार्जन करणारी, कमवणारी, घर चालवणारी जी व्यक्ती असते ना, ती अथॉरिटिव्ह असते कधी पण. आणि एक घरात अनसेड रूल असतो की त्याच्याकडे सगळी अथॉरिटी आहे, कोणी असं सांगून ठरवत नाही, पण हे आपसूक होतं. सो ह्या प्रभू निवासमध्ये त्या प्रभूंच्या घरात सुद्धा असंच झालंय की गायत्री घर चालवते. सो ते एक तिच्या डोक्यात बसलंय की मी करते ना, म्हणजे आणि हे आपला खूप बेसिक माइंडसेट आहे का की माझी बॅट आहे, मी बॅटिंग करणार. ते फक्त थोड्या वरच्या लेवलला आहे, असं आहे की मी कमवते तर माझ्या कंडिशन्स असं आहे. आणि त्या माइंडसेटमधनं हळूहळू आता तिला इतकी सवय झाली ना त्याची की आता मग मी म्हणेन तीच पूर्व दिशा, मग माझ्यासमोर कोणीच नाही. हे आता ते इतक्या एक्स्ट्रीम लेवलला गेले ना की आता तिला हरलेलं डायजेस्टच होत नाही. माझ्या पुढ्यात कोणीही जिंकता कामा नये, मला हरलेलेच चेहरे बघायला आवडतात, म्हणजे I am the winner indirectly. So that is the mindset.
अर्थात आणि घर विकण्यापासून जर एक प्रोमो तसाही आहे की तुला घर विकायचंय पण बाकीच्यांना ती प्रॉपर्टी विकायची नाहीये. घर विकायचा हा पण निर्णय तिचा असा का आहे की त्याच्याही मागे ती स्टोरी अशी दाखवणार आहात की नेमकं काय आहे?
आहे ना, डेफिनेटली स्टोरी आहे ती. आता मी अर्थातच उलगडून सांगणार नाही कारण ती मालिकेतनं दिसायला हवी आहे. पण मला एवढं सांगायचं की गायत्री ही विरोधापुरता विरोध करत नाही आहे. तिची तिची त्याच्यामागे काही कारणं आहेत. ती she is being very practical. आणि जे ॲक्च्युली समाजात माणसं असतात अशी आपली, जशी इमोशनल असतात तशी प्रॅक्टिकलही असतात. तर कधी कधी आपल्याला असं काय होतं की हा माणूस असा का वागतो ह्याचं आपल्याला कारण कळत नाही, कारण आपण त्याची ती बाजू बघितलीच नाही आहे. तर त्या माणसाकडे तसं वागण्यामागे सुद्धा काहीतरी कारण असतंच ना, विनाकारण कोणीच असं काही वागत नाही. सो तसंच गायत्री सुद्धा जे काही करते, जे काही वागते, त्याच्यामागे तिचं तिचं एक कारण, तिची पास्ट लाईफ, तिचे काही अनुभव आहेत. आणि फक्त एवढंच आहे की ती फार इमोशनल नाही आहे, ती प्रॅक्टिकल आहे. त्यामुळे लोकांना ती श्रूड वाटू शकते, पण तिच्या वागण्यामागे कारण आहे तर आहे. She is being practical, that's it. घडलंय काय त्यासाठी मालिका आता बघायला लागेल.
खूप काही काही प्रश्न खोदून विचारते तरी पण तिचं म्हणणं आहे की मालिका बघा. अर्थात <laughs> हरकत नाही. पण मानसी, I think म्हणजे माझ्या मते तू 10 वर्षांनी ऑलमोस्ट marathi मालिकेत येतेस, सो एवढा गॅप का घेतलास marathi मालिकेसाठी?
गॅप घेतला होता खरं तर ठरवूनच, नाही म्हणणार नाही मी, अगदीच म्हणजे प्रांजळपणे कबूल करेन, पण तो एवढा प्रोलॉंग्ड असा काही प्लॅन्ड नव्हता. मग थांबल्यानंतर जरा काय झालं की नाटकं, फिल्म, मग काही पर्सनल लाईफमध्ये डिसिजन्स, ह्याच्यामुळे थोडा वेळ गेला. आणि गॅप घेणं मला तर गरजेचं अशा करता वाटतं की काय होतं माहिती आहे ना, बऱ्याचदा आपण म्हणजे प्रेक्षकांना आवडतं, आपणही आपल्या परीने 100% देतो आणि मग कसं होतं ना, आपल्यातली जी एनर्जी ना ती आपल्याला कुठेतरी रिफिल करायला लागते किंवा म्हणतो ना आपण खूप वापरून सुरी बोथट झाली की परत धार काढायला लागते ना त्याला. सो त्यासाठी थोडं ते थांबायला लागतं आपल्याला. सो तो गॅप मला वाटतं प्रत्येकाने आपापल्या क्षेत्रात घेणं गरजेचं आहे की थोडं थांबलं ना आपण तर आपल्याला पुन्हा स्वतःला चार्ज अप करायला होतं. म्हणजे काय होतं की माझ्याकडे आत्ता एवढं आहे, हे सगळं मी आता देऊन टाकलं. तर आता मी रिकामी झाले ना, तर परत मला स्वतःला भरून घ्यायला पाहिजे की मी द्यायला केपेबल होईन कोणाला तरी. सो ते एक स्वतःला भरून घेण्यासाठी ना मला वाटतं थोडं आपण गॅप प्रत्येक गोष्टीत घेणं गरजेचं आहे. तर त्या अनुषंगाने खरं तर मी तेव्हा टेलिव्हिजनपासून गॅप घेतला होता. आणि फॉर्च्युनेटली अगं आता असं झालं की मला असंही मनातनं वाटत होतं की आता बऱ्यापैकी गॅप झालाय. आता काय झालं की थोडा टेलिव्हिजनचा ट्रेंड बदलला आहे, ऑडियन्सचा वर्ग बदलला आहे. सो मलाही आता परत टेलिव्हिजन करायची इच्छा होती की परत एक नव्याने वेगळं स्वतःला एक्सप्लोअर करायला. आणि फॉर्च्युनेटली त्याच काळात परत हे ऑफर झालं. प्लस कॅरेक्टरही इतकं छान आणि प्रॉमिनंट होतं की नाही म्हणायचा काही प्रश्नच नाही. सो ते जुळून आलं आणि आता एवढ्या गॅपनंतर विलिंगली, असं पण मी नाही म्हणणार की अनविलिंगली आता आलंच आहे काम तर करूया. मी मनापासून परत खूप छान आता नव्याने सुरुवात करते.
पण तुला असं पाहून टीव्हीवर थोडंसं ॲरोगंट पाहून मुलीने तुझ्या काही असं रिॲक्ट झाली का? काय रिॲक्ट झाली की मम्मा अशी का वागते, एवढी ॲरोगंट का?
हो. कारण मी घरात स्ट्रिक्ट आहे, ॲरोगंट नाही आहे. ऑन the contrary मी तिला नेहमी सांगते की तुला जे काय कन्वे करायचं पोलाइटली कन्वे कर, सगळी गोष्ट ऐकणार तुझी. तू जितका ॲरोगंटली वागशील ना समोरच्याला तितका तुझा राग येईल. तुला जे काय कन्वे करायचं ना ते पोलाइटली कन्वे कर. आणि त्याच्या एक्झॅक्ट अपोजिट मी गायत्री म्हणून वागते. सो तिला हा इतका मोठा प्रश्न पडलाय की आई तू अशी का वागतेस? आणि शी is to young की माझ्याकडे तिला द्यायला काही उत्तर नाही आहे अगं ह्याचं, की मी कसं समजवू की हे खरं नाही आहे. पण ठीक आहे, थोड्या वेळाने तिला कळेल. पण माझं म्हणणं काय आहे, पॉझिटिव्ह गोष्ट अशी आहे ह्याच्यातली की गायत्री लोकांपर्यंत परफेक्ट पोचते ह्याची मला ही पहिली पावती मिळाली आहे माझ्या घरातच. <laughs>
तेच महत्वाचं आहे. आणि शिवानीशी मैत्री कशी झाली आणि पहिल्यांदा सेटवर जेव्हा भेटला असाल किंवा समीर आणि शिवानीसोबत ह्याच्या आधी कधी काम केलेलं का ही पहिलीच भेट होती तुमची?
नाही, काम कधीच नाही केलंय. शिवानीला तरी एक दोनदा कधीतरी असं इव्हेंटला येता जाता भेट झाली होती. समीरला तर लिटरली भेटले पण मी पहिल्यांदा. त्यामुळे मला असं वाटत होतं म्हणजे की काय कितपत मैत्री जमेल, कोणाकोणाचे स्वभाव जुळतील नाही जुळतील. आणि मी पण अगदी रॉ ऑडियन्ससारखी मी शिवानीला असं माझ्या डोक्यात पण तिची ती देवयानीची इमेज आणि ते तेच होतं. पण फॉर्च्युनेटली कोणालाच असे काही एक्स्ट्रा एफर्ट्स घ्यायला नाही लागले आणि तो अगदी डे वनला म्हणजे मी तर म्हणेन प्रोमो शूटच्याच दिवशी तो आईस ब्रेक झाला आणि आता खूप चांगली मैत्री झाली आणि ती जी केमिस्ट्री आहे ना ती ऑनस्क्रीन पण खूप छान दिसून येईल.
आणि आम्हाला तेच जाणून घ्यायचं आहे की नेमके जे प्रोमोमध्ये आम्हाला छोटे छोटे प्रश्न पडलेत, प्रेक्षकांना प्रश्न पडलेत, ते आता कदाचित हळूहळू उलगडतील आणि तुझं हे कॅरेक्टर प्रेक्षकांपर्यंत छान पोहोचू दे या शुभेच्छा आहेत तुला. Thank you so much पुन्हा एकदा.
Thank you, thank you so much.